गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण मराठीचे जे प्रश्न येतात अध्यापनशास्त्रावरती, ते प्रश्न अध्यापनशास्त्रामध्ये कंटेंट पण असतात, 5-6 मार्काला कंटेंट पण विचारलं जातं आणि बाकी अध्यापनशास्त्र. इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे बॅच जॉईन करणाऱ्या विद्यार्थ्यांना या ज्या अध्यापनच्या नोट्स असतात त्या पण मिळतात आणि जे टॉपिक असतात ते पण मिळतात, त्यामुळे बॅच जॉईन करून घ्या. भाषेच्या संदर्भात चुकीचे विधान. आता भाषेच्या संदर्भात चुकीचे विधान जर आपल्याला काढायचं असेल तर बरोबर विधान काय ते पण माहीत पाहिजे. प्रत्येक भाषेला व्याकरण असते, बरोबर विधान आहे. मातृभाषा ही स्वाभाविक पद्धतीने शिकली जाते, हे पण बरोबर आहे. प्राथमिक शिक्षण मातृभाषेत दिले पाहिजे, हे पण बरोबर आहे. पण भाषेचं प्राथमिक स्वरूप ध्वनी आहे हे चुकीचं आहे, कारण प्राथमिक म्हणजे भाषेचं प्राथमिक स्वरूप संकेत असतं. काय असतं? संकेत असतं. प्रश्न दुसरा बघा, तुमच्या वर्गात विद्यार्थी गोंधळ घालत असेल तर एक शिक्षक या नात्याने काय कराल? आता विद्यार्थी गोंधळ घालत आहे, आता तुम्ही काय करणार? त्याची तक्रार पालकांकडे कराल. आता पालक तर घरी असतात, तक्रार करून काय उपयोग होईल का? त्याची तक्रार मुख्याध्यापकाकडून करा, म्हणजे ते बघतील. म्हणजे विद्यार्थी तुमचा आहे, तुमच्या वर्गात आहे, मुख्याध्यापक काय करणार आहे? मुख्याध्यापक त्याला काहीतरी बोलेल, पाठवून दिली, हे पण योग्य नाही. वर्गाच्या बाहेर जर पाठवलं तर अजून विपरीत परिणाम त्याच्यावर. पण जर तुम्ही स्वतः त्याच्याकडे जाणार आणि त्याच्या अडचणी जर समजून घेतल्या तर ते अगदी योग्य असेल. म्हणजे तो का गोंधळ घालतोय, काय अडचणी या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. आता पुढे, पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? आता अभिजात भाषा नाही म्हणजे अभिजात भाषा कोणत्या आहेत हे आधी माहीत पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता तमिळ अभिजात भाषा आहे, तेलुगू अभिजात भाषा आहे, संस्कृत अभिजात भाषा आहे, पण हिंदी काय आहेत? अभिजात भाषा नाही आहे. म्हणजे हे तुम्हाला माहीत पाहिजे, नाहीतर काहीच उपयोग होत नाही. नवीन शब्द शिकवताना काय करावे? आता विद्यार्थ्यांना नवीन नवीन शब्द म्हणजे आजपर्यंत तो शब्द विद्यार्थ्यांनी ऐकलेला नाही किंवा तो वाचलेला नाही, तर काय करणार तुम्ही नवीन शब्द शिकवताना? तो पाठ्यपुस्तकांमध्ये दिलेला असावा. हे तुम्ही करणार का पाठ्यपुस्तकात आहे म्हणून मग तो शब्द शिकवायचा? असं नाही. तो ग्रंथामध्ये विद्यार्थ्यांना पाहायला लावायचं. मी नवीन शब्द शिकवणार आहे, तुम्ही काय करा, ग्रंथामध्ये पहा. हे पण योग्य असेल का? अजिबात नाही. तो मराठीमध्ये असावा. आता तुम्ही मराठीमध्ये काय जगाच्या पाठीवर फक्त मराठीच नाही आहे, अनेक भाषा आहेत, तो मराठीमध्ये असावा असा काही आहे का? पण सगळ्यात बेस्ट ऑप्शन काय, तोच शब्द ससंदर्भ असावा. ससंदर्भ म्हणजे उदाहरणार्थ आपण लहान विद्यार्थ्यांना काय शिकवतो? कमळ शिकवतो. काय शिकवतो? कमळ. कमळ काय आपण त्यांना दाखवतो लगेच ते एक फुलच, लगेच आपण काय म्हणतो, गुलाबी रंगाचं किंवा लाल रंगाचं फुलच, त्याला आपण कमळ म्हणतो. काय म्हटलं? हा ससंदर्भ शिकवला का नाही? या प्रकारे भाषा अनुकरणातून शिकली जाते. आता भाषा अनुकरणातून शिकली जाते हे कोण? आपण ही CDPमध्ये बघितलेलं होतं. हे इकडे पण येतात प्रश्न मराठी आणि हिंदीमध्ये. अनुकरणातून कोण म्हणतं? BF Skinner म्हणतो. जास्त विचार करायची गरज नाही, कोणी सांगितले? BF स्किनरने सांगितलं. त्याच्यानंतर सहावा प्रश्न बघा, शिक्षिका अध्यापन करत असताना मातृभाषेचा वापर करत नाही. आता मातृभाषेचा वापर करत नाही म्हणजे ही पद्धत कोणती असते? ही समग्र विधी असते का? समग्र भाषा पद्धत असतं का? व्याकरण अनुवाद असतं का? ही काय असते? थेट पद्धत, डायरेक्ट मेथड म्हणतात का, ज्या ठिकाणी मातृभाषेचा वापर केला जात नाही.
प्रश्न सातवा बघा. प्रश्न सातवा काय म्हणतोय? शिक्षिका पहिले विद्यार्थ्यांना कविता शिकवते आणि त्यानंतर वर्णमाला शिकवते, तर ती कोणत्या पद्धतीचा वापर करत आहे? कोणत्या पद्धतीचा वापर करत आहे? शिक्षिका पहिले काय शिकवते? कविता शिकवते आणि कविता नंतर वर्णमाला. म्हणजे काय करते ती? थेट पद्धतीचा उपयोग करत आहे का? समग्र भाषेचा उपयोग करत आहे का? बॉटम अपचा उपयोग करत आहे का? ती काय करते? टॉप डाऊन, टॉप डाऊनचा उपयोग करत आहे. म्हणजे काय काय मोठ्या घटना पहिले शिकवत आहे आणि मोठ्या घटना नंतर छोट्या घटना, याला म्हटलं जातं टॉप डाऊन. त्याच्यानंतर प्रश्न आठवा बघा. प्रश्न आठवा काय म्हणतोय? माझी शिक्षिका कार्डावर नाव लिहून देते. माझी शिक्षिका कार्डावर नाव लिहून देते आणि मी अभिनय करून दाखवतो, या शिक्षणाला काय म्हणतात? माझी शिक्षिका कार्डावर नाव लिहून देते आणि विद्यार्थी, आता तुम्ही हे कपिल शर्मा वगैरे तिथे येतात बघा, काय करतात? कार्डावर एखाद्या ॲक्टरचं नाव असतं आणि ते अभिनय समोरचा अभिनय करून दाखवतो आणि तो समोरचा ओळखतो. याला काय म्हटलं जातं? अभिनय शिक्षण म्हटलं जातं का? भूमिका अभिनय म्हटलं जातं का? गतिबोधात्मक म्हटलं जातं का? सवंगड्याकडून झालेलं मूल्यमापन म्हटलं जातं का? याला म्हटलं जातं गतिबोधात्मक शिक्षण. म्हणजे शमूर्याने काय करायचे? आपल्या शरीराला गतीने म्हणजे गतीच देतात ना, म्हणजे त्या प्रकारे त्या हिरोचं नाव आहे त्या प्रकारे चालणं, त्या प्रकारे हलणं, म्हणजे याला काय म्हटलं जातं? गतिबोधात्मक शिक्षण असं म्हटलं जातं. तुमच्या वर्गात दृष्टीबाधित विद्यार्थी आहे असल्यास त्या संदर्भात निवडलेले चुकीचे विधान कोणते? आता तुमच्या वर्गात दृष्टीबाधित विद्यार्थी आहे या संदर्भात चुकीचे विधान कोणतं असेल? तर या संदर्भात चुकीचं विधान म्हणजे बघा, आता दृष्टीबाधित विद्यार्थ्यांसाठी आवश्यक काय आहे? रेडिओ आवश्यक आहे. का रेडिओ आवश्यक आहे? कारण त्यांना दिसत नाही पण ऐकू येऊ शकतं. स्पर्श साहित्य आवश्यक आहे, ब्रेल लिपी आवश्यक आहे, बरोबर आहे का नाही? पण मुद्रित साहित्य म्हणजे ज्या प्रकारे आपण आपल्याला जे मुद्रित साहित्य टायपिंग केलेलं ते त्यांना चालेल का? अजिबात चालणार नाही. म्हणजे काय होईल, याचा विपरीत परिणाम त्यांच्यावर, कारण त्यांना ते दिसत नाही तर वाचतील कुठून? पण ब्रेल लिपी ते वाचू शकतात, बरोबर आहे का नाही? म्हणजे हे उपयोगाचं. आता प्रश्न हा शेवटचा, हा तुमच्यासाठी आहे. आता तुमच्यासाठी म्हणजे का, कारण तुम्हाला पण थोडंफार एक तरी प्रश्न थोडं काम लागलं म्हणजे विचार करणार तुम्ही. भाषा विकासामध्ये महत्त्वाचे नसलेलं. आता भाषा विकासामध्ये काय महत्त्वाचं नाही? भाषिक वातावरण, शब्दांची गती, बोलणाऱ्याचं लिंग आणि शब्दांचे उच्चार, यापैकी काय महत्त्वाचं नाही आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओच्या टाका, म्हणजे तुम्हाला कळलं का नाही कळलं. आणि मी नंतरून तुमचा व्हिडिओ पाहून झाल्यावर 5 तासाने काय करेल, कमेंट बॉक्समध्ये त्या प्रश्नाचं उत्तर पण मी टाकेल. पण तुम्ही पण उत्तर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून तुमचा पण अभ्यास होत आहे का नाही हे मला पण कळेल.